Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अंबड नगर परिषदेवर भाजपाचा झेंडा फडकवणार, देवयानी कुलकर्णी यांचा विश्वास. अंबड नगर परिषदेसाठी भाजपकडून देवयानी केदार कुलकर्णी यांनी उमेदवारी अर्ज सादर केलाय. शहराच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहणार असून पाण्याचा प्रश्न आम्ही यावेळी सोडवणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. यावेळी आमचाच झेंडा या नगर परिषदेवर फडकणार असल्याचा विश्वास देखील उमेदवार देवयानी कुलकर्णी यांनी व्यक्त केलाय.
मी आम आमदार साहेब आणि कराड साहेब यांच्या उपस्थितीत आज नामनिर्देशन पत्र भरलेलं आहे. अंबड सुधारण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि आमदार साहेबांनी जे एकशे तेहतीस कोटींचं जे पाण्या पाणीसाठी जे आणलेले आहेत त्याचा व्यवस्थित उपयोग करून पाणी लवकरात लवकर अंबडमध्ये पुरवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आमदार साहेबांनी जो विश्वास दाखवला आहे तो मी नक्कीच सार्थ करेल.
या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात.
आज अध्यक्षपदाच्या फॉर्मसाठी भारत सरकारचे माजी मंत्री भागवतजी कराड उपस्थित होते. या मतदारसंघाचे आमदार माननीय श्री नारायण कुचे साहेब हे उपस्थित होते. पक्षांनी जो आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला उमेदवारी बहाल केली त्याबद्दल सर्वप्रथम मी पक्षाचे, आमदार साहेबांचे व सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो व येणाऱ्या काळामध्ये शहरासाठी जे जे करणं गरजेचं आहे, शहर विकासासाठी ज्या ज्या गोष्टी करणं गरजेचे आहे त्या गोष्टीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
आता काय सांगणार, किती जागा येऊ शकतात आपल्या?
आजचं जर सगळं एकंदरीत फॉर्म भरत्या भरतानाची परिस्थिती बघता नक्कीच मला याचा विश्वास आहे भारतीय जनता पार्टीचे पैकीच्या पैकी उमेदवार येतील, ज्यामध्ये दोन रासपचे आहेत, वीस भारतीय जनता पार्टीचे आहेत व एक नगराध्यक्ष आहे. असे सर्वच्या सर्व उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील.
पक्षांतर्गत मध्ये काही नाराजगी देखील होत आहे, काय सांगणार?
पक्षांतर्गत नाराजगी वगैरे असं काही नाही. सर्वांनाच उमेदवारी मागण्याचा अधिकार असतो, सगळ्यांनीच त्यासाठी प्रयत्न केले. शेवटी पार्टी जो निर्णय घेते तो सर्वमान्य असतो. त्यामुळं मला असं वाटत नाही की पक्षांतर्गत काही नाराजगी राहील. सर्वच जण पुढं राहून पक्षाचा प्रचार करते.
परभणी महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, अंबड, जालना.